माझं नाव सतीश कल्लाप्पा भरमशेट्टी आहे. मी प्रभाग क्रमांक 11 सर्वोदयनगरमध्ये जुन्या विडे घरकुल येथे राहतो. आज सकाळी 10 वाजता माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या शुभ हस्ते वैष्णव मारुती चौक ते राज मेमोरियल इंग्लिश मीडियम स्कूलपर्यंतचा रस्ता, जो 1 कोटी 13 लाख रुपयाचा निधीचा मंजूर झालेला रस्ता जो आहे, केंद्र सरकारच्या स्वच्छ वायू योजनेअंतर्गत महापालिकेमार्फत तो रस्ता होत आहे. या कामाचं भूमिपूजन आपल्या भागाचे लोकप्रतिनिधी म्हणून आमदार विजयकुमार देशमुख यांनी शिफारस केल्यामुळे तो रस्ता होत आहे. त्यांना तो अधिकार असल्यामुळं ते त्या रोडचं उद्घाटन, भूमिपूजन करायला आले होते. मग तो कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर आम्ही केकडेनगरमध्ये परत तिथं मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत व नगरोत्थान योजनेमधून 60 लाखाच्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचं शुभारंभासाठी तिथं गेले असता तिथं विरोधी पक्षाचे <clears throat> महेश कोठे, शरद पवार गटाचे, त्यांचे पुत्र प्रथमेश कोठे आणि त्यांचे सहकारी विठ्ठल कोटा, शाबीर कुर्ले आणि जावळे सर हे जे स्वतः शिक्षक म्हणून त्यांच्या संभाजी शिंदे शाळेत विडी घरकुलमध्ये शिक्षक असतानाही ते प्रायव्हेट काम महेश कोटेचे ड्रायव्हर म्हणून आणि यांचे चमचेगिरी, हुज्जेगिरी करण्यासाठी ते महेश कोटेसोबत फिरत असतात. पगार घेतात शासनाचे आणि हुजेगिरी करतात ते महेश कोटेचे. त्या जावळे सरांवर कडक कारवाई व्हावी ही माझी पहिली मागणी.
घटना घटना सांगा, काय घडली?
आता घटना अशी घडली की आम्ही केलेल्या उद्घाटनाचं राग मनात धरून ते प्रतिउद्घाटन तिथं ठेवले. मग प्रतिउद्घाटन का तुम्ही करता? ते काम आमदार साहेबांनी केंद्र सरकारच्या निधीमधून आहे, असं करू नका तुम्ही. मी एवढंच त्यांना जाब विचारायला गेलं तर डायरेक्ट त्यांनी आई बहिणीवर घाण शिवी देऊन माझ्या अंगावर महेश कोठे, प्रथमेश कोठे, विठ्ठल कोटा, शाबीर कुर्ले आणि जावळे सरांनी माझ्या अंगावर येऊन मला धक्काबुक्की करून मारहाण करायला सुरुवात केली. तेवढ्यात आमचे कार्यकर्ते सोडवासोडवीसाठी हे करत होते, तरी ते ऐकत नाही. तर शाबीर कुर्ले आणि जावळे सरांनी त्यांच्यात लोखंडी एक हत्यारसारखं काहीतरी वस्तू होती, त्याच्याने त्यांनी माझ्या डोक्यात मारलं, माझ्या गुडघ्यावर मारलं त्यांनी. यासाठी माझी मिसेस जेव्हा आतमध्ये आली की लोकांनी त्यांना सांगितलं की तुमच्या नवऱ्याला तिथं मारतायत म्हणून, त्यावेळी मिसेसमध्ये सोडवायला आली तरी ते मिसेसला ढकलून, मिसेसला धक्काबुक्की करून ते मिसेसलाही एक चापट मारलात आणि अंगावर ओळ आले, तिलाही ढकलून मारहाण करण्यात आलेली आहे.
मला असं म्हणायचं आहे की तुम्ही लोकप्रतिनिधी नसताना, तुम्ही सध्या लोकप्रतिनिधी नसताना तुम्हाला कुठला अधिकार आहे? कुठल्या अधिकारात तुम्ही त्या रस्त्याचं भूमिपूजन करता? मग कोणी उठतं उद्या म्हणता की आम्हीच करायलो, आम्हीच करायलो म्हणून. आणि दुसरी गोष्ट, ह्या मारहाणीमध्ये माझ्या गळ्यात 3 तोळ्याचं एक लॉकेट होतं. ते लॉकेट आता यांनी माझी गच्ची धरली होती, माझ्या गळ्याला धरलं होतं, त्यामध्ये ते घाळ झालेलं आहे. माझा आरोप आहे की त्यांच्याच हे माझी मिसेस आली तर मिसेसलाही धक्काबुक्की केली त्यांनी. पुरुष असून त्यांनी एका महिलेवर त्यांचे संस्कार किती आहेत बघा, एका महिलेच्या अंगावर त्यांनी हात टाकला, त्यामध्ये माझ्या महिलेच्या गळ्यातलंही ते गंठण जवळजवळ 2.5 ते 3 तोळ्याचं गंठण होतं, तेही त्या भांडणात हरवलेलं आहे.
किती लोकांनी मारहाण केली तुम्हाला काय?
मला जवळजवळ 5 लोकांनी मारहाण केली. 5 लोक डायरेक्ट महेश कोठेसारखा माणूस आई बहिणीवर शिव्या देतो.
ते आज रोडचं उद्घाटन होतं ना, आमदार साहेब येऊन पूजा वगैरे करून उद्घाटन करून गेले. तर मग ह्यांनी घरला आले तर पुन्हा तिथं काय केलं, महेश कोठेचे कार्यकर्ते आणि महेश कोठेनी माईक लावून वगैरे सगळ्यांना सांगतायत की आम्ही रोड करतोय असं तसं. हे ह्यांना कळालं. त्यांनी घरनं घर आले ताबडतोब. आल्यावर त्यांना शिवीगाळ वगैरे करायला लागला, तू खोटं का बोलतो असं तसं. ह्यांनी काय म्हणले, जर तू शिवी हे करतो खरं आहेस तर तू बोर्ड लावायचा होता, असं का सभा घेतोयस म्हणून ह्यांनी सांगितलं. ह्यांनी सांगितलं, ह्यांच्या अंगावर गेले. अंगावर गेले तर मला माहिती कळाली लगेच. तर मी पण आले ताबडतोब महागारी की त्यांनी अंगावर का बरं चाललेत म्हणून घाबरले. मग आले मी ह्यांच्या गाडीवर. तर ते काय झालं, ह्यांना मारताना मी मध्ये गेले म्हणून मला पण हात मारामारी केल्या, वडावडी करून माझ्या गळ्यातलं गेलं, अंगठी कुठं पडली काय माहीत नाही, छातीला लागलं आणि हात असं पूर्ण मारले. तर एका बाईला पण मारतात का बरं? त्यांना त्यांना काहीतरी झालं असतं तर मग कोण आलं असतं आमच्या मदतीला?
हे नेमकं मारहाण कधी झाली?
मग ह्यांना 11, 11:30च्या सुमारास वैष्णव मारुती चौकात.
कुठं झाली ही घटना? कुठल्या आमदार साहेबांनी आलं ते काय झालं ते?
आपले विजयकुमार देशमुख आलते उद्घाटन करण्यासाठी.
हां. हां. हां.
हां, मग त्यांनी ते रोड ते आम्हीच करणार आहे, तर त्यांनी म्हणतात की आम्ही करतोय. महेश कोठे सांगतोय, महेश कोठे, शार्विक कुर्ले आणि विठ्ठल कोटा आणि ते प्रथमेश कोटा, ह्यांनी चौघजण मिळून ह्यांना मारताना मी मध्ये गेले वाचवायला, तर ते आम्हाला पण मला पण वडावडी केले, तर मार लागलाय पूर्ण.
कोण म्हणताय सर? हां. म्हणजे एकाच रस्त्याचे दोन उद्घाटन होणार होते.
दोन उद्घाटन खरं नेमकं म्हणजे ह्यांनी केलेलं आहे त्या आमदार साहेबांनी आपल्या.
हां.
ते महेश कोठे म्हणतो की मी केलंय म्हणून.
हां हां.
म्हणजे लोकांनी केलेलं काम आपलं नावानं ते प्रसिद्ध करतोय, असं करतोय.
ठीक.
हो.
आणि मग महेश कोठे आणि त्याच्या मुलाला अडकवा अशा पद्धतीचा एक कुटील डाव त्या ठिकाणी सुरू आहे. आणि त्याच्यासाठी इथं स्वतः मालक आले म्हणून मला कळालं. आमदार साहेब जर विषय वाढवण्यासाठी आले का मिटवण्यासाठी आले याची माहिती घेण्यासाठी आम्ही MIDC police स्टेशनला आलोय.
मग काय माहिती काय भेटली सर?
त्यांनी सांगितलं आत्ता काही नाही आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्यांना लागलेलं आहे. म्हणलं फुटेजमध्ये काढून बघा, कुठेही कुणी त्यांना मारलेलं नाही आहे. ते स्वतः जर खोटं काही केस करण्यासाठी प्रयत्न करत असतील तर आमच्याकडे सगळे फुटेजेस आहेत, आणि सकाळीच मालक त्या ठिकाणी येऊन गेलेत. मग मालकानेच त्यांना हे करायला लावलंय का, असा सुद्धा त्याच्यात अर्थ निघतोय. मालक आणि त्यांचा मुलगा सुद्धा तिथं सकाळी आले होते याच रस्त्याच्या कामाच्या ठिकाणी. मग त्यांनी ह्यांना प्रोत्साहन दिलंय का, ह्याच्या शहानिशा करावं लागेल असं मला वाटतं.
Thank you.